नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम बीज म्हणजे काय याविषयी माहिती. संत तुकाराम बीज म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया या दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठधामाला गेले. वैकुंठधाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे. बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्षात हलतो. खरंच हे जगातील सर्वात मोठे एक आश्चर्य आहे. या दिवशी तुकाराम महाराजांचे सदेह वैकुंठ गमन झाले. त्याकरणे हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. मनुष्याच्या रूपात जन्माला येऊन केवळ आपल्या कर्तृत्वाने व भक्तीने देवत्वाला प्राप्त करणे हे खूप मोठी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एका युगप्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. खरंच तुकाराम महाराज हे एक जगद्गुरू होते. धन्यवाद.